श्री दत्त कनिष्ठ महाविद्यालयात कं- कर्तृत्वान महिलांचा सन्मान, महिला दिनानिमित्त सन्मान सोहळ्याचं आयोजन. नवभारत शिक्षण मंडळ संचलित श्री दत्त कनिष्ठ महाविद्यालय कुरुंदवाड या शैक्षणिक संकुलात जागतिक महिला दिनानिमित्त दिनांक आठ मार्च रोजी कर्तृत्वान महिलांचा सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला होता. या प्रसंगी विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केलेल्या महिलांचा सन्मान मानचिन्ह, शाल, पुष्पगुच्छ देऊन महाविद्यालयामार्फत करण्यात आला. या सन्मान सोहळ्याप्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून शालेय व्यवस्थापन समितीच्या सदस्या श्रीमती विनया घोरपडे, सन्मान्य डॉक्टर रेखा तराळ, सौ दीपाली पाटील, सौ स्वाती आंबाडे, डॉक्टर अमरजा माने, डॉक्टर मनीषा डांगे, सौ धनश्री गायकवाड तर महाविद्यालयाचे प्राचार्य उपस्थित होते. महिलांनी स्वतःच्या हक्कासाठी दिलेल्या लढ्याच्या स्मरणार्थ दरवर्षी आठ मार्च हा दिवस जागतिक महिला दिन म्हणून साजरा करण्यात येतो. दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी एकोणीसशे नऊ रोजी न्यूयॉर्क येथे पहिला महिला दिन साजरा करण्यात आला असला तरी सन एकोणीसशे दहाच्या आंतरराष्ट्रीय महिला परिषदेत मांडलेल्या सूचनेनुसार आठ मार्च हा दिवस आंतरराष्ट्रीय दि- महिला दिन म्हणून निश्चित करण्यात आला. कुरुंदवाड परिसरातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केलेल्या महिलांचा सत्कार महाविद्यालयामार्फत करण्यात आला. यामध्ये वैद्यकीय क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या व कोविड योद्धा पुरस्कार प्राप्त डॉक्टर रेखा तराळ, जागृती महिला मंचच्या सौ दीपाली पाटील, वैद्यकीय क्षेत्रामध्ये कार्यरत असणाऱ्या डॉक्टर अमरजा माने, कुरुंदवाड शहराच्या माजी नगराध्यक्षा व्याख्यात्या सौ मनीषा डांगे, अहरम फूडच्या सर्वेसर्वा सौ स्वाती आंबाडे, रोटरी क्लबच्या सौ धनश्री गायकवाड या विशेष सत्कार मूर्तींचा सन्मान यावेळी करण्यात आला. यावेळी सत्कार मूर्तीने आपली मनोगत व्यक्त केले. महाविद्यालयातील महिला स्टाफचा सत्कार यावेळी करण्यात आला. स्वागत व प्रास्ताविक महाविद्यालयाचे प्राचार्य श्री आर जे पाटील, सूत्रसंचालन सौ एस जी गुरव गुजर, सत्कार मूर्तींचा परिचय श्री आर आर टाकमारे, आभार सौ वाय डी पेरजादे यांनी केलं. हा सन्मान सोहळ्याप्रसंगी शाळा व्यवस्थापन समितीच्या सदस्या श्रीमती विनिया घोरपडे, महाविद्यालयाचे प्राचार्य, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.